न्यायालयात आम्ही जाणार आहे. मराठ्यांना आपल्याला कोणी न्याय नाही दिला, मान्य न्यायालय आपल्याला न्याय देईन, आपला न्यायालयावरती विश्वास आहे. आणि या राज्यात बैठका पण नाही घ्यायच्या का? मी काय चूक केली? मी अशी काय चूक केली? इमानदारीनं माझ्या समाज बांधवांचा मी प्रश्न मांडतो, ही चूक केली का? मी निष्ठा माझ्या समाज बांधवांवरती माझी निष्ठा आहे. मी समाजाला दैवत मानतो. मी कोणाला फुटतही नाही, मॅनेज बी होत नाही. कारण मला गोरगरिबांच्या लेकरांचा आक्रोश, माझ्या समाजाचा आक्रोश मला नाही सहन होत. मी काय कमवण्यासाठी नाही इथं आलो. माझे लेकर आक्रोश करतात, माझे गोरगरीब समाजाचे लेकर न्यायासाठी टाहो फोडतात. मी सगळ्या नियमाच्या अधीन राहून आमरण उपोषण करतो, तर ही मंडप काढण्याची भाषा. आम्ही जेसीबी लावली, त्यावरती गुन्हे दाखल करणं. 4 महिन्यापूर्वी, ए वाजू नको ते, बंद कर. बसल्या बसल्या तिथं काही कुठं नाही करतो. काही लई खोडी ते पोटे. मुंबईला असंच केलं येईल. कोणत्या बी 21 21 ताळे बिल्डिंगवरच चढले, कुंकून गेले आणि कुंकून त्यांचे धंदा नाही. यांना जर म्हणलं ना तिकडे VIP रस्ता आहे, तिकडे जाऊ नको, मग तर डांबरावर आंघोळ करावं लागेल. म्हणले इथं मंत्र्याचे बंगले, तिथं काही करू ना, मग खिचडी शिजाटी गेली. मोहन कामच नाही करतात. जे पाहिजे ते द्यायचं आपल्याला. नको माय बापा शक्ती वायाला घालायची आपण. आता दंडात थोपटून समाजाला मिळवून द्यायचं, कसं मिळत नाही तेच बघायचं. वायफट कामात नको. जिथं आपल्या बांधवांचा फायदा नाही ते काम नाही करायचं. जिथं आपला फायदा आहे तिथं. आपली शक्ती एकजूट झाली ही वायाला नाही जाऊ द्यायची. जे होईल ते होईल, परंतु नाही वायाला जाऊ द्यायची. गृहमंत्र्यांनी आता तरी खोटे गुन्हे थांबवावे. तुम्ही जितकं कराल तितकी समाजाची लाट नाराजीची तुमच्या अंगावर यायला लागली. ते करू नका आता.
समाजाची काही चूक नाही. तुमचं म्हणणं आहे 10% घ्या, मराठ्यांचं म्हणणं आहे ते टिकतच नाही. मग गुलाल उधळायचा 2018 सारखं. यावेळेस समाजाने नाही उधळला, कारण त्यांना माहीत होतं हे आरक्षण टिकणार नाही. आमचा नोकरीतला टक्का सुद्धा कमी झाला. एक उदाहरण सांगतो, आरक्षणाचा फायदा काय मला काल माहीत झालं म्हणून सांगतो. आरक्षणात किती ताकद आहे आणि करोडो मराठा समाज रस्त्यावर का उतरला. परवा एका 6 ते 7 दिवसापूर्वी एका मुलीची निवड नियुक्ती झाली होती. तिची रँक आली होती 21. तिचं नशीब इतकं चांगलं होतं, 2 दिवसांना तिला प्रमाणपत्र मिळालं. 21 रँकवरून ती डायरेक्ट 2 रँकवर आली. म्हणजे ती कुठंतरी मंडल अधिकारी किंवा 21व्या नंबरला होती त्यावेळेस मंडल अधिकारी किंवा नायब तहसीलदार झाली असती. ते लेकरू आरक्षणाचं प्रमाणपत्र मिळाल्यामुळं IAS दर्जाचा अधिकारी बनलाय 2च दिवस. हा न्यायाचा आणि सामाजिक लढा आपल्याला करायचा, हा लढा जिंकायचा सुद्धा. आणि तुम्ही काळजी नका करू, ते पठ्ठे आहे ना, फक्त तुम्ही एकजूट फुटून देऊ नका. त्यांनी डाव साधलाय, त्यांनी डाव साधला. कॅबिनेट बैठकीत सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करू म्हणून सांगितलं. आचारसंहितेच्या अगोदर कॅबिनेट घेतली, दोघंही माझ्याशी बोलले. परळीतून जाहीर करतोय मी ते, मुख्यमंत्री पण आणि गृहमंत्री पण. नाही अंमलबजावणी केली, खोटं बोलून पुन्हा डाव साधला आणि आदर्श आचारसंहिता लागली. त्यांना माहीत होतं आचारसंहितेत काय करता येत नाही आणि माझ्या समाजालाही माहिती आहे आचारसंहितेत आता काय करता येत नाही, पण ते विसरून गेले. आदर्श आचारसंहिता संपली की गाठ आपल्या बरोबरच आहे, पुन्हा सुट्टी नाही, काही झालं तरी नाही. मराठ्यांचं आरक्षण ओबीसीत निघालं.
आणि ज्या बांधवांची नोंद निघाली नाही त्याच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करू. 10 वाजल्यावर सांगा बरं का, मग दणका सुरू झालं मी नाही बंद करीन. 10च्या आधी 2-3 मिनिटं सांगा म्हणजे मी आखडतो आखडतो. मी पालन करतो म्हणून तर आंदोलन टिकलंय. टप्पर सुद्धा नाही आपल्या विरुद्धात षडयंत्र यशस्वी करायचे कोणाचे त्यांची. जेवढे षडयंत्र होते सगळे मोडून काढले. मला एवढा त्रास दिला त्यांनी लांबून बरं का, जवळ यायचं काम नाही भाऊ, मी दिसायला बारीक दिसतो फक्त. आपला काम झालं अवघड आहे. एकदा आपल्याकडे चर्चेला आलेला मंत्री डबल येतच नाही. त्यापेक्षा मला जेलमध्ये बसून सडायची वेळ आली तरी सडल, पण मराठ्यांची मरेपर्यंत गद्दारी नाही करणार हा शब्द आहे आपला तुम्हाला. काही झालं तरी मी हटत नाही. भयानक षडयंत्र रचलंय ना, भयानक. जे नाही ते. एकदा तर माझ्यावर असं षडयंत्र रचलं होतं, तुम्हाला सांगतो. मी होतो उपोषणात आणि त्यांचा डॉक्टर होता ना माझ्या, त्याने मला तपासलं आणि ते डॉक्टर म्हणते याला किडनीच नाही. मला मी टेन्शनमध्ये आलो ना, म्हणलं माझ्या बापाने मला तपासलं नाही एखाद्या बार. मग उपोषण सुटलं आणि डॉक्टरकडे गेलो, म्हणलं मग काही तपासू नको, पहिल्या किडनी आहेत बघ मला. डॉक्टरने तपासल्या, दोन्ही निघाल्या ना, मग पहिल्या काय जनावरांचं नाव चांगलं होतं का? इतके भयानक दावा टाकतात ते की काही पण. नंतर नंतर माझे 23 लोकच उचलून नेले रातचीच. त्याला वाटलं जवळचीच नाही बी. मी लगेच अंदाजा घेतला कोण कोण नेले. मला त्यातले सगळे निबारच नावं दिसले. मला जाऊ दे बसून दोन्ही पैसे आणला. मला माहित होते दुसऱ्या दिवशी घरी येणारे ते निबार होते. त्यातलं एक तर तिथंच राहिला, 22च माघारी आले, एक यायनाच. म्हणलं कसं काय ना संध्याकाळ झाली तरी. तेव्हा म्हणलं मग ते PSI साहेबाला म्हणलं या सगळ्या लोकांना यांना मोठ्या गाड्यात मला गाडीत नाही, तो मला नेऊन सोडा म्हणून. ते म्हणले चट जाईन कदरून कदरून. हे झोपलं बा खाली तिथंच वाट्यावर. अरे ते म्हणले गिरा गेले बेकार दिसते, याला नेऊन सोडा गावात. म्हणून गाडी घेतली, म्हणले बस गावात सोडा. त्याचं त्याच्यात 50 रुपये भेळ खाऊन आला.
त्यांचा ते बी डाव आपण यशस्वी होणार उद्या. एक तर आमचा असा माणूस नेला, ते म्हणले जरांगे पाटील फक्त तुमचंच ऐकू शकतात, आपण काय करू, DYSP साहेबांनी तुम्ही दोघं मिळून समजून सांगा त्यांना. ते होतं झोपलेलं पहाटे 3 वाजता. त्याला वाटलं जरांगे पाटला समजून सांगायचं म्हणलं त्याची छाती फुगली. त्याला वाटलं बरं झालं मान मिळाला आपल्याला. जेव्हा गाडी शहागडकडून अंबडकडे पळायला लागली, ते बी बाण्यावरच निघालं होतं तसंच. ते मला कोणकडे पळायला लागले, ते म्हणजे SP साहेबांना बोललो, अयो मला टाकलं दिसत तुम्ही मला मध्ये. मग म्हणजे काय काय लोक असे सुद्धा नाही. बाबा महाराष्ट्रात चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला बघतोय, एवढ्या विराट रूपात तुम्ही जमलात म्हणजे बाकीचे सुद्धा आता ताकदीने उठणार आहे. फक्त तुम्ही एकजूट फुटू देऊ नका, बाकीचं मी सगळं बघणार. त्याच्यासाठी 24 तारखेला बैठक लावली. आंतरवाली, आपण सगळ्यांना आंतरवाली या. त्या दिवशी सण आहे होळीचा, असू द्या, आपण तिकडे यायचं. कवर कुरड्यान भजे खाता, लेकरांचं वाटोळं व्हायला लागलं आपल्या. सगळ्यांनी एक जीवानी यायचंय. अंतिम निर्णय समाजानं बाहेर काढायचा ठरवलाय. त्या दिवशी काय भूमिका घ्यायची ही सगळे समक्ष समोर घेणार आहेत काय. आणि आपले 900 करोड ते सुद्धा 6 करोड मराठ्यांची सभा होणार आहे आत्ताच लवकर. आपल्याला फक्त 2000 एकर कमी पडले पार्किंगसाठी, बाकी सगळं गोळा झालं. आणि तुम्हाला ते एक दुसरं लफडं कोणी सांगितलं रे, फॉर्म भरायचं म्हणते ते काय डोक्याला ताण करून ठेवलं तुम्ही माया. तो महानिर्णय नाही बरं का, नाही देताना माझ्या दगडून, ते समाजाचा निर्णय. आता एका एका जिल्ह्यातून तुम्ही 10 10 20-20 हजार फॉर्म भरायचं म्हणता, तुम्हाला चिन्ह काय द्यायचं रे? कांदा, बटाटो, टमाटो, गोटे गाटे, आणि त्यांचं सापडन का तुमच्या मध्ये? आणि एखाद्याचा जर नातू उभा राहिला आणि सकाळीच बाबा म्हणल्या महा नातू आता खासदारच होईल, आणि बाबा जर सकाळीच नंबर लागला आणि बाबाला दिसतच नाही, आणि बाबांचा 3 वाजता चिन्हच नाही सापडत, बाकीच्यांना का मतदान करायचं रे? या परळी शहरातून महाराष्ट्रातल्या सगळ्या समाज बांधवांना जाहीरपणानं आवाहन करून सांगतो, यावेळेस 100% मतदान करा, 100%.
कारण हे निवडणूक आयोगच म्हणते 100% करा, मग मी म्हणतो 100% करा. मी काय वेगळं सांगायला का काही? मी तेच सांगायचं, पण यावेळेस समाजाने 100% करायचं म्हणजे करायचं. आपल्याला धोका करणाराच आताच नाही बोलत, जाऊ दे, 24ला. आपल्या लेकराच्या अन्नात विष काढायला निघाले ना, मग 24ला बघू. आता 24 तारखेला बैठक, तिथंच दिशा. आता यांना काय झालंय, यांना आपल्या समाजाची भीतीच वाटा, बाकीच्यांची भीती वाटते, शिक्का मारतात म्हणून. मराठ्यांचा शिक्का काय असतो ना, 24 तारखेला बैठकीला होऊनच जाऊ द्या एकदा. आता आपल्या लेकराचं कसं कल्याण होत नाही तेच बघू. मी बळच सांगतो तुम्हाला, बळच कोणाला बोलत नाही. गृहमंत्री साहेबाला बळच बोललो का मी 2-6 महिन्यात? खरं सांगा. मग आता कोणी अंगावर बळच येत नाही, तुम्ही बळच बोला मग काय उपयोग आहे का? अंगावर येऊ द्या, पठ्ठ्या आहे ना, काय छाटायची गरज नाही, पण बळच नाही, त्याला माणुसकी नाही म्हणून. आपल्याला माणुसकीचा धर्म पण निभवायचा आहे आणि कायद्याच्या चौकटीत पण राहायचं. ते बोलले म्हणून मी बोललो, मी काय चूक बोललो? ते म्हणले काय कोण म्हणला, मग तुम्ही म्हणले होते म्हणून आम्ही म्हणलो. पालकत्व जनतेनं तुमच्याकडे दिलं राज्याचं, राजगादीवर त्यांनी तुम्हाला बसवलं, तुमची जबाबदारी कायद्यात दुरुस्ती करण्यासाठी अधिसूचना राजपत्रित तुम्ही काढली. राजपत्रित अधिसूचना जर तुम्ही काढली तर राज्यपाल पद अस्तित्वात आहे, विधानसभा आणि विधान परिषद अस्तित्वात आहे, जिल्ह्या जिल्ह्यात पालकमंत्री पद अस्तित्वात आहे. मग का सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही केली? अधिसूचना तुम्ही काढली, अंमलबजावणी करणं जबाबदारी तुमची, आमची नाही. जी व्याख्या दिली अधिसूचनेची सगळ्या सोयऱ्याची, ती सुद्धा आमच्या व्याख्याप्रमाणेच व्हायला पाहिजे. ती टिकवण्याची जबाबदारी स्वतः सरकारची. विशेष अधिवेशन 20 तारखेला, 15 तारखेच्या ऐवजी 20 तारखेला बोलवलं आणि तिथे हे डाव साधला. महाराष्ट्र सगळा डोळे लावून बसला होता की आता सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होणार आहे.
पण तिथं सुद्धा गनिमी कावा केला गेला, तिथंही डाव टाकला. न टिकणारं 10% आरक्षण दिलं आणि सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी पाठीमागे ठेवली. हिंदू कोड बिल मध्ये सगळे सोयरे शब्द बसतोय, ते आरक्षण टिकतंय, तरीही नाही दिलं. त्यांनी 10% दिलं, ते टिकतच नाही. या परळी नगरीतून मी जाहीरपणानं सांगतोय, तुमच्या शिक्षणाचा लॉस करून घेऊ नका विद्यार्थ्यांना. तुम्हाला जर वाटत असेल ते घ्यावं तर तुम्ही घ्या, पण ते आम्ही स्वीकारलेलं नाही. फक्त तुमचं भरतीमध्ये त्याच्यात वाटोळं होऊ नये एवढी आमची भावना आहे. कारण त्या 10% आरक्षण दिलं त्याच दिवशी EWS सुद्धा रद्द केलं गेलं आणि हे 10% आता वापरता येत नाही. काही पोरांचं म्हणणं आहे या 10%चा सुद्धा उपयोग आम्हाला नोकरी भरतीत होत नाही. मग दोनही बाजूने आम्हाला का घेरलं? त्यांचं म्हणणं होतं हे 10% घ्या, पण गृहमंत्र्यांचं म्हणणं आहे 10% आरक्षण दिल्यामुळं मराठा समाज खुश आहे. 10% आरक्षण ते टिकणारच नाही, ती मागणी मग आमची नाहीच आहे. मी या परळी नगरीतल्या सगळ्या बांधवांना प्रामाणिकपणे विचारतोय, 10% दिल्याला आरक्षण टिकणार नाहीये, ते दिल्यामुळे तुम्ही खुश आहेत का? मग गृहमंत्री कसं काय म्हणतात मराठा समाज खुश आहे ते माझ्याकडून? तुमच्या भोवती ते 4-5 जण हिंडतेत त्यांच्यामुळे म्हणतात काय समाज आहे? ते म्हणजे समाज नाही. तुमच्या भोवती हिंडून आमच्या विरोधात आवाज उठवणाऱ्याची यावेळेस बघा दशा कशी होती आता. समाजाला आमच्या मोठं करायचं आणि आमच्या लेकराच्या आरक्षणाच्या विरोधात तुम्ही आवाज उठवायचा, तेही तुम्ही आमच्या समाजाचा असताना या समाजानं तुम्हाला मोठं केलं, त्या समाजाच्या पाठीत लाथ घालण्याचं काम तुम्ही करायला लागले. आमच्या लेकराच्या अंगात विष घालायचं काम तुम्ही करायला लागले. तुमचेही लेकरं ते आरक्षण घेणार आहेत, गोरगरिबांचेही घेणार आहेत. मी बोललो पक्षाला, राग आला आपल्या समाजाच्या नेत्याला आणि मंत्र्यांना. वा, जातीला बाप मानायचं तर तुम्ही पक्षाला बाप मानायला लागले आणि मोठं मात्र आम्ही करायचं आणि आवाजावर बोललं पाहिजे, तसं वागावं लागतं, मग सन्मान समोरून मिळत असतो. फुकट सन्मान द्यायला आम्ही मोकळे नाही. कुठली भाषा कुणाला शिकवायची? छत्रपतींचे विचार आम्हाला शिकवायचे आणि तुम्ही मात्र गोरगरिबांच्या लेकराच्या अंगात माती घालायची. ही कोणती भावना आहे तुमची?
10% मान्य नसूनही ते दिलं. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी मागे ठेवली. हैदराबादचं गॅजेट मागे घेतलं म्हणून सांगितलं. परवा मुख्यमंत्री साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं, राज्यातले सगळे गुन्हे मागे घेतले. आणि मग धराधरी कमी झाली. काल पण मला कळालं बीडमध्ये कुठेतरी गेले होते. जालन्याच्या लोकांचा बीडला काय संबंध आहे? तिकडच्याला नोटिसा पाठवते, इकडे या म्हणून. इकडं काय आले तो? तो आणि आमचा काय संबंध? कुणी सांगितलं? ते म्हणते वरून आहे. वरून कुठून आहे? वरचा मला रोज संध्याकाळी फोन करतो 3 वाजता. त्यांनी आता अशोक चव्हाण साहेबच पाठवले होते. बघितले का तुम्ही टीव्हीवर? म्हणलं आता काय आला, आले तुम्ही आचारसंहिता लागल्या काडी लावायला आमची, आता काय उपयोग आहे? पण त्यांना लय बोललो नाही, कारण खरं सांगतो का म्हणून बोललो नाही. ते म्हणले मी समाज म्हणून आलो. म्हणलं मग तुम्हाला बोलून काय उपयोग आहे? ते सरकार म्हणून येईल, ते नीट बोलला तर हाय. आता आचारसंहिता त्याच्यामुळे नाही बोलत. तुम्ही काळजीच करू नका. तुमच्या लेकराच्या डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय हा तुमचा मुलगा मनोज जरांगे हटतच नाही. यांनी माझ्या विरुद्ध SIT नेमली. माझा शब्द आज तुम्हाला जेलमध्ये जरी सोडलो तरी तुमच्या लेकराशी मरेपर्यंत मी गद्दारी करणार नाही, मरेपर्यंत. यांना काय नियमाचं ते नियम आणि हे मला अटक करायचं म्हणजे मला अटक करणं एवढं सोपं आहे का? या आग्यामुळे हे नुसते गाडीला आड जरी झोपले तरी 1.5 वर्ष लागेल तुम्हाला यांना उचलायला. आणि मला पाहून येतो मधी कसले स्वप्न बघते मी नाही. किती वाजले? राज्य कायद्याचं आहे आणि आपण ते पाळलं पाहिजे. राज्य आपले, गाव आपले, तालुके आपले, यांची फडफड थोडे दिवस राहिली आता. यांची फडफड आत्ता बंद होणार आहे. यांच्यावर कोणता समाज असा नाही की ते नाराज नाही. पुरेचे पुरे करायला लागलेले सध्या सगळे, पण त्यांना ते कळना, ते त्यांच्याच मस्तीत आहे पदाच्या आणि त्याच्या त्यांच्या लक्षातच नाही. इकडं लाट प्रचंड मोठी उसळली. ह्यो समाज काय नजर पुरत नाही. ही सोपी गोष्ट नाही. विराट रूप ही संवाद बैठक आहे, सभा नाही, तरी सभेपेक्षा प्रचंड मोठी झाली. आणि तुम्हाला जर सभा सांगितली असेल तर तुम्हाला काय 150 एकर रान लागत होतं का? पण हे तरी सरकारनं आता तरी समजून घेतलं पाहिजे काय होऊ शकतं. तुम्ही काळजी करू नका.
मी आजारी जरी असलो तरी हटत नाही. आजारीपणावर माझ्या लक्षात आलं, मी माझं कुटुंब बाजूला सारून या समाजाला मायबाप मानलं. मी 7 महिने झाला आणखी घराला शिवलो आणि तुम्हाला न्याय देऊस तर शिवणार बी नाही, त्याची काळजी करू नका. मला परवा माहीत झालं माझी मुलगी ॲडमिट आहे संभाजीनगरला म्हणून. माझी म्हणजे माझी पाठ थोपटून नाही घेत, तुम्हाला सांगू. मला दुसऱ्याने सांगितलं की तुमची मुलगी 3 दिवसापासून ॲडमिट आहे हॉस्पिटल आणि मी संभाजीनगरच्या दौऱ्यावर होतो. त्याच हॉस्पिटलच्या जवळून आम्ही गेलो. समाजाला डावलून मी नाही गेलो तिकडे, कारण माझा समाज रस्त्यावरती उभा होता, वाट बघत होता. मी अगोदर समाजाला भेटलो, नंतर दुसऱ्या दिवशी रात्री त्यांना जाऊन भेटलो. ती झोपल्यावर, पोरगी झोपल्यावर उठून आलो, कारण मी मला भेटून मला परळीचे उद्या दौऱ्यावर जायचं, मला अंतरवाली जाणं गरजेचं आहे एवढं म्हणलं तर रडायला लागलं. म्हणून मी तिला झोपू दिलं, निघून आलो. आज परत दुपारी कळालं, वीर हॉस्पिटलच्या डॉक्टरांचा मला फोन आला होता बीडच्या, तुमची आईसुद्धा 2-4 दिवसापासून ॲडमिट. आजही माझं जाणं होत नाही, उद्या जाईल असं वाटतंय भेटायला. मला तुम्हाला एवढंच याच्यातून सांगायचं, तुम्ही सुद्धा हटू नका. आपल्याला आपले करोडो लेकरं मोठे करायचे. जीव गेला तरी मी नाही मागं हटत आता. तुम्ही एकजूट फुटून देऊ नका, आपल्या लेकरांचं कल्याण होईल. एकदा जर पिढ्याना पारचं त्यांना आरक्षण मिळालं ना, आपल्याला कोणापुढेच हात पसरायची गरज नाही लागणार. आपलेच लेकरं अधिकारी बनतील, कोणत्या नेत्यापुढे तुम्हाला हात पसरायची गरज नाही लागणार. लढू लागा, संघर्ष करू लागा, त्रास होईल होऊ द्या. आपण काय खून नाही केले.